यामध्ये आमदारांचा हात आहे, या संदर्भात आपण प्रेस घेतली. काय सांगाल?
असे हा गट नंबर 57 अ, 57 ब आणि 49 हे housing for urban poor people अशा नावाने आरक्षित आहे. हा भूखंड 11 ऑक्टोबर 2023 या तारखेपर्यंत महानगरपालिकेच्या नावावर होता. 11 नोव्हेंबर 2023ला हा भूखंड अचानकपणे वक्फ बोर्डाच्या नावाने लावण्यात आला. आश्चर्य असं की 5 सप्टेंबर, म्हणजे हा लावायला लागायच्या आधी 2 महिने, आमदारांच्या मातोश्री श्रीमती साहेबी अनवर शाह यांनी मला सक्तीने अधिकार दिले आहेत सह्या करण्याचे, म्हणून माझं नाव लावा असा अर्ज दिला. आता जो हे जे प्रकरण आहे हे गंभीर प्रकरण आहे. त्यात महाराष्ट्रामधले मोठे मोठे मंत्री सामील आहेत. मी याविरुद्ध सुप्रीम कोर्टापर्यंत लढणार आहे.
काळजी असेल आहे तर तू त्यांच्यावर आरोप करणार आहे बाबा. आणि मी कुठे माझ्या आईच्या नावावर करतोय? आणि मी तर पहिले आपल्याला सांगितलं की ती जी जागा आहे, कुठल्याही परिस्थितीत त्या जागेच्या उतार्यावरून वक्फ बोर्डाचं नाव कमी होऊ शकत नाही आणि दुसऱ्याचं नाव लागू शकत नाही. आता याचं म्हणणं असं आहे की पूर्वी नगरपालिकेचं नाव होता आणि नंतर वक्फ बोर्डाचं नाव कसा लागला. मी आपल्याला 1854 पासूनचे डॉक्युमेंट्स दाखवतो आणि जी सनद आहे, जे आमच्या ट्रस्टच्या लोकांना ब्रिटिशकालीन सरकारने दिलेली होती, नंतर देश स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा जे भारत सरकारने आमच्या ट्रस्टच्या लोकांना जी सनद दिलेली होती ती पण माझ्याकडे आहे. आणि सुरुवातीपासून ट्रस्ट यार मोहम्मद जलालुद्दीन काजी असा त्याच्यावर नाव आहे आणि तो शेवटपर्यंत कायम राहील. आता आपल्याला सांगू इच्छितो की 10 वर्षापूर्वी 2014 मध्ये सुद्धा असा एक प्रकरण उद्भवला होता. तर त्यावेळेस तत्कालीन जिल्हाधिकारी, तत्कालीन प्रांत अधिकाऱ्यांसमोर रीतसर हिअरिंग झाली, सुनावणी झाली आणि त्यांनी असा निष्कर्ष काढला की सदरची जागा ही इनामी वर्ग 2ची असल्या कारणाने ही जागा वक्फ बोर्डाच्या मालकीची राहील आणि त्यांनी त्यावेळेस नगरपालिकेचं नाव कमी केला. त्यावेळेस तर मी आमदार नव्हतो. आता 8 महिन्यापूर्वी सुद्धा आताचे जे विद्यमान आयुक्त आहे त्यांनी सुद्धा एक अपील केली, त्याची पण रीतसर हिअरिंग प्रांत अधिकाऱ्यांकडे झाली आणि त्यांनी पण त्यांची अपील फेटाळून लावली आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की ही जागा वक्फ बोर्डाची असल्यामुळे याच्यावरून कुणाचं नाव लागू शकत नाही, म्हणून ती ही अपील तुमची फेटाळण्यात येत आहे आणि उतार्यावरून तुमचं नाव कमी करून वक्फ बोर्डाचं नाव लावण्यात येत आहे, असं स्पष्ट आदेश त्यांनी दिलेले आहे. आता ह्याऐवजी तुम्हाला जी माहिती असेल तर आपण सांगा. जर मी दोषी असेल तर आत्ता फाशी घ्यायला तयार आहे, नाहीतर अनिल गोटेंनी माझ्या विरुद्ध जे जे तक्रार, जे जे आरोप केलेले आहे, मी त्याला आव्हान देतो की Anil Gote, तू तुझ्या बापाची अवलाद असेल तर एक आरोप सिद्ध करून दाखव, तरच मी म्हणेन की तू तुझ्या सख्या बापाचा आहे, नाहीतर मला तुझ्यावर संशय आहे.